नमस्कार मित्रांनो, मी योगेश सोलंकी. माझ्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण आलो आहोत आशीर्वाद पेट्रोल पंपवर, जो की गुजरात हद्दीमध्ये परवा सुरू झालेला आहे. आपण बघू शकतात की आपल्याला आतापर्यंत गुजरातचं पेट्रोल आणि डिझेल जे महाराष्ट्रापेक्षा 9 रुपयाने स्वस्त आहे, त्यासाठी फार लांबपर्यंत जावं लागायचं. कधी आपण हातोडा जायचो तर कधी आपण पिसावरच्या पंपावर जायचो. पण पिसावर पंपावर गेल्यानंतर तो नायराचा होता, म्हणून बऱ्याचदा आपण जातो आणि फजीत होतून परत येतो. आणि म्हणून आता आपल्या जवळच म्हणजे निंभोरा गावापासून फक्त 500 मीटर अंतरावर, निंभोरा फाट्यापासून 500 मीटर अंतरावर हा नवीन पंप उघडला आहे, जो गुजरात हद्दीमध्ये, जिथं आपल्याला महाराष्ट्रापेक्षा 9 रुपया स्वस्ताने पेट्रोल मिळू शकतं आणि म्हणून आपल्यासाठी अधिक फायद्याचे असेल. आपण बघू शकतात, एकदम रोड टच हा पेट्रोल पंप उघडला आहे की जो महाराष्ट्रापेक्षा स्वस्त देतो. आणि आपल्याला जे आधी हातोड्यापर्यंत लांब जावं लागायचं, त्याच्यानंतर आपण कधी कधी निझरलासुद्धा जायचो, पण त्यापेक्षा जवळ हा पंप आपल्याला आता कमी अंतरावर असेल, म्हणून आपण ह्या पेट्रोल पंपवर येऊ शकता. कारण की हा पंप आहे HPचा, हिंदुस्तान पेट्रोलियमचा. आणि म्हणून आपण ह्या पेट्रोल पंपवर या, पेट्रोल टाका. तसंच मी असे नवनवीन व्हिडिओ आपल्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकत जाईल. आपण सगळ्यांनी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि विशेष म्हणजे शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद. Thank you.